शाकेरा जमादार यांचा राष्ट्रवादीत प्रवेश रखडला, मुंबईत तातडीने नेण्यात आले, शिवसेना उद्धव गट सतर्क. मिरज शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या महिला शहर संघटिका शाकेरा जमादार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये होऊ घातलेला पक्षप्रवेश तात्पुरता रखडला असून त्याची समजूत काढण्यासाठी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना तातडीने मुंबईतील सेना भवन येथे बोलावले आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. शाकेरा जमादार यांचा राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित असल्याचे डिजिटल बॅनर शहरात झळकले होते. या प्रवेशामुळे महिला संघटनेला नवे बळ मिळणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र पक्षात प्रवेश करण्यापूर्वीच उड्डाण गटाचे नेते शरद कोळी यांनी हस्तक्षेप करून त्यांना मुंबईला नेले. त्यामुळे या प्रवेशाला ब्रेक लागला आहे. दरम्यान शहरात झळकलेल्या बॅनरवरील शाकेरा जमादार यांचा चेहरा झाकून अन्य महिला पदाधिकाऱ्यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गट मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अलीकडेच पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादी अजित गटमध्ये प्रवेश केला आहे. या पार्श्वभूमीवर शाकेरा जमादार यांचा संभाव्य प्रवेश उद्धव गटासाठी आणखी मोठा धक्का ठरू शकला असता. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेत कार्यरत असलेल्या जमिनीवरील निष्ठावंत कार्यकर्त्यांचे पक्षातून होणारे पलायन ही पक्षासाठी गंभीर बाब बनली आहे. त्यामुळे पक्ष संघटनात्मक दृष्टिकोनातून अडचणीत सापडल्याची चर्चा आहे. शाकेरा जमादार यांचे पक्षात पुनर्वसन कशा पद्धतीने केले जाईल आणि त्यांना पक्षात टिकवून ठेवण्यात शिवसेना यशस्वी ठरते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.